आता हिवाळ्यामध्ये या खताचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ चांगली होऊन झाडावरती खूप सारी फुले लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून आपण देणार आहोत. त्याचबरोबर आता हिवाळ्यात जास्वंदच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदच्या झाडावरती वर्षभर फुले लागत असली तरी आता हिवाळ्यामध्ये इतर सीझनच्या तुलनेत फुले ही थोडी कमी प्रमाणामध्ये लागतात, कारण हिवाळ्यामध्ये झाडांना ऊन हे कमी मिळते. त्याचबरोबर जे धुके पडते त्याच्यामुळे झाडाची जी पाने आहेत ती सुरकतल्यासारखी दिसतात, झाडावरती कीड लागते. तर त्यासाठी जेव्हा आपण कुंडीमध्ये ही जास्वंदची झाडे लावतो ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. झाडांना वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, तरच आपली झाडे ही चांगली वाढतात आणि भरपूर असे कळ्या व फुलेही लागत राहतात. जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी आज आपण ज्या खताचा वापर करणार आहोत त्यासाठी मी घरातीलच तीन वस्तूंचा वापर केलेला आहे. त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे बेसन आहे. बेसन हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन, कॅल्शियम यासारखे जे घटक आहेत त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील फांद्या ह्या मजबूत होण्यासाठी मदत होते. झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होण्यासाठी हे जे बेसन पीठ आहे ते अतिशय फायदेशीर, उपयुक्त असे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत त्यामुळे आपल्या झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी खूप मदत होत असते. चहा पावडर ही कुंडीतील माती ही आम्लयुक्त करण्याचे काम करत असते आणि आपल्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे चहा पावडर ही फुलांच्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे. मी या ठिकाणी ही ताजी चहा पावडर घेतलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही वापरलेल्या चहा पावडरचा देखील वापर करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी काही का कोरफडीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. कोरफड ही खत म्हणून जसे काम करते तसेच ती कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. कोरफडीमुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते, भरपूर फुले लागतात, त्याचबरोबर फुलांचा आकार हा मोठा होऊन रंग देखील गडद होण्यासाठी कोरफडीचा हा चांगला फायदा होतो. जर झाडावरती कीड लागली असेल तर याच्यापासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे केला तरी देखील झाडावरची कीड निघून जाते. आता आपण हे जे बेसन, कोरफड आणि जी चहा पावडर घेतलेली आहे ती मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. याचे प्रमाण हे एक चमचा हे बेसन पीठ आणि अर्धा चमचा ही ताजी चहा पावडर घ्यायची आणि थोडे कोरफडीचे तुकडे घेऊन ते मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. आता याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यामध्ये कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते, मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो. झाडांच्या मुळांना हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते आणि अशा मातीमध्ये आपण खत पाणी जे देतो ते व्यवस्थित मिक्स होते आणि झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. आता हिवाळ्यामध्ये झाडाला पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यायचे, कारण एकदा पाणी दिल्यानंतर कुंडीतील माती ही जी आहे ती लवकर कोरडी होत नाही आणि जर आपण जास्ती पाणी देत राहिलो तर मातीमध्ये हे बुरशी, कीड लागण्याची शक्यता असतेच, पण आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडण्याची, खराब होण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे कुंडीतील माती वरच्या बाजूची जेव्हा कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. आता आपण जे बेसन, कोरफड आणि चहा पावडरपासून ही जी पेस्ट तयार केलेली आहे त्याचा वापर कसा करायचा, तर मी या ठिकाणी हे दोन लिटर पाणी घेतलेले आहे आणि हे जे तयार झालेले साधारण दोन ते अडीच चमचे जे खत आहे ते या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ते आपल्या झाडाला एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा हे खत आपल्याला वापरायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.